आज Jai Maharashtra वृत्तवाहिनीचा बारावा वर्धापन दिन आहे आणि त्यासाठी खास महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम हे आपल्या कार्यालयात पोहोचलेले आहेत. शुभेच्छा देण्यासाठी थेट आपण तिथे जातोय.
Jai Maharashtra. आणि आज आमचा Jai Maharashtra आपलं चॅनल बारा वर्ष पूर्ण होत आहेत, एक तप पूर्ण होत आहे पत्रकारितेची, विश्वासार्हतेची. आमच्या वाढदिवसात आमच्या आनंदात साजरा करण्यासाठी आमच्याबरोबर सहभागी होत आहेत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेशजी कदम. स्वागत सिद्धेशजी जय महाराष्ट्राच्या न्यूजरूममध्ये.
खूप खूप धन्यवाद
आणि आमची संपूर्ण टीम देखील तुमच्या स्वागताला उत्सुक आहे. पण आज आम्ही तुम्हाला एका वेगळ्या भूमिकेसाठी निमंत्रण दिलं आहे. संपादक मी जरी असलो तरी आज तुम्ही आमचे गेस्ट एडिटर म्हणून तुम्ही या, आमची विनंती तुम्ही मान्य केलेली आहे.
जी.
आमच्या इनपुटकडे काय काय बातम्या येतात त्या तुम्हाला सांगतील, मग आपण आउटपुटशीही बोलूया आणि नंतर तुम्ही आम्हाला सांगा की बातम्या कुठल्या तुमच्यासाठी महत्त्वाच्या वाटतात, बुलेटिन कसं असायला पाहिजे.
ओके
आमचे मुंबई ब्युरो चीफ पंकज आहेत. पंकज, आपल्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या आपण आधी सांगूया, सांगा.
जय महाराष्ट्र सिद्धेशजी, Jai Maharashtra.
सिद्धेशजी, सर्वप्रथम आशुतोषजी, Jai Maharashtra. आज महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि Jai Maharashtra चॅनलला आज बारा वर्ष पूर्ण झाली, तर कुठेतरी आपण नंतर केक जरी असेल तरी थोडासा केक खा नक्की खाईन मी.
नक्की.
तर मला वाटतं आपण पंकज सुरू करूया.
बातम्या सुरू करूया.
येस,
सिद्धेशजी, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आज आलात इकडे गेस्ट एडिटर म्हणून आणि तुमचा जे काम तुम्ही सांभाळताय, जबाबदारी सांभाळताय, ती मुंबईकरांच्या हिताची जबाबदारी आहे. मुंबईकर रोज त्यातून जात असतात आणि ते म्हणजे महाराष्ट्र
महाराष्ट्र.
पूर्ण महाराष्ट्र.
रादर प्रदूषण हा विषय आहे. त्यामुळे सिद्धेश कदम आज गेस्ट एडिटर आल्यानंतर त्या प्रदूषणासंदर्भातली त्यांची काही ठोस भूमिका ठोस भूमिका जर का त्यांनी मांडली तर ते गेस्ट एडिटरच्या आज आम्ही बेस्ट एडिटर आहेत असं आम्ही त्यांना म्हणू शकतो. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी काय पावलं तुम्ही उचलणार आहात येणार आहात, ही आमच्यासाठी आजच्या ज्या प्रमुख बातम्यांपैकी एक बातमी असेल असं मला वाटतं, कारण तुम्ही खूप ग्राउंडवरती उतरून त्याच्यासाठी काम करताय, त्यामुळे ती एक महत्त्वाची असणार आहे, तुमच्याशी संबंधित पॉझिटिव्ह बातमी असणार आहे. बाकी सदानंद दाते एन I एचे चीफ पहल पहलगाममध्ये पोहोचलेले आहेत, त्यांनी तिकडे सगळी त्यांची पुढच्या इन्व्हेस्टिगेशनची प्रक्रिया सुरू केली आहे, नक्की कसं काय झालं ते सांगणार आहेत. आणि आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या आहेत. आपण मयुरीकडे जाऊया. मयुरी इनपुट डेस्कवरती असते. मयुरी, ज्या बातम्या येतात ती आउटपुटपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. मयुरी सांगेल बातम्या.
ओके.
आपल्या आजच्या संपादकांना सगळ्या बातम्या सांगा.
आजची मला तरी वाटते ती महत्त्वाची बातमी म्हणजे केंद्र सरकारकडनं निर्णय आले आहेत, प्रत्येक शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवायचा आहे. तर आम्ही याच्यावरती पुढे जाऊन निर्णय तर आला आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं आहे की नाही त्याचा एक रियालिटी चेक रिपोर्ट आम्ही नक्कीच बनवू. पुढची बातमी सांगते लक्ष सर.
सर, पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे तर पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या संदर्भातच आहे. ज्या प्रकारे भारताकडून प्रात्यक्षिकं केल्या जात आहे यामुळे पाकिस्तानला कुठेतरी धडकी भरली आहे आणि काही वेळापूर्वीच एक माहिती पुढे आलेली आहे की पाकिस्तान सरकार पाकिस्तानमध्ये एक सायरन लावणार आहे. त्या ठिकाणी जर भारताने कुठली कारवाई केली तर त्या ठिकाणी ते सायरन वाजवलं जाणार आहे आणि जे पाकिस्तानमधील नागरिक आहे त्यांना कुठेतरी तो सतर्कतेचा इशारा पाकिस्तान सरकारकडून देण्यात येणार आहे.
आणि शंभर दिवसांची एक बातमी आहे.
शंभर दिवसांची सिद्धेशजी तुमच्याशी संबंधित पुन्हा मंत्रिमंडळाशी मंत्रालयाशी संबंधित सर शासनानं देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर शंभर दिवसाचा अजेंडा दिला होता. त्या अजेंड्याचा त्यांनी आज प्रगती पुस्तक महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने जाहीर केले. त्याच्यामध्ये दोन विभाग आहेत, म्हणजे आदिती तटकरेंचा महिला बाल विकास विभाग यांनी टॉप केले, सार्वजनिक बांधकाम विभाग दुसऱ्या नंबरवरती, तर तीन विभाग जे आहेत ते फेल झालेले आहेत.
जी,
त्याच्यामध्ये म्हणजे काठापट्टे पासा पासिंग पुरतेही मार्क त्यांना मिळालेले नाही आहेत. त्यामुळे हे महत्त्वाची बातमी महाराष्ट्रासाठी असणार की कुठलं डिपार्टमेंट एफिशियंट आहे, कुठले आयुक्त काम करतायत, कुठले जिल्हाधिकारी काम करतायत, सगळ्याचं मूल्यमापन त्याच्यामध्ये केलं आहे.
नक्कीच
त्यामुळे राजकीयदृष्ट्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांच्या पुढच्या कामं वगैरे जी काय होतात, कुठलं मंत्रालय एफिशियंट याच्या दृष्टीने ही बातमी महत्त्वाची असेल असं इनपुटचं म्हणणं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आम्ही या बातमी आता पुढे
आता आपण
नक्कीच नक्कीच
आउटपुटला फॉरवर्ड केलेल्या आहेत.
आमचं आउटपुट सेक्शन आहे
आउटपुट
राईट,
जो ॲक्च्युअल चॅनल चालवतात.
त्याच्यावरती संस्कार करतो, त्यामुळे आउटपुटची काय भूमिका आहे ती सांगतील.
ओके,
आउटपुट कुठल्या भूमिका कुठल्या बातम्या घेणार आहे.
आता पॉलिटिकल बातम्या तर असतातच. आज महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण झालेलं आहे, ते कुठे कुठे कोणी केलं आहे, त्यानंतरच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, ते सगळं आपण विंडो बनवून आणि त्यानंतर त्यांचे बाईट्स चालवणार आहोत. परत Raj Thackeray, सुप्रिया सुळेंची भेट झालेली आहे, ती एक महत्त्वाची बातमी आहे. याशिवाय मुंबई गोवा हायवेवरती वाहतूक कोंडी झाली आहे, तिथून आपल्याला वॉक थ्रू आलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून ते काम रखडलेलं आहे.
हो
तर ते का रखडलेलं आहे, तिथे वारंवार वाहतूक कोंडी का होती आहे, याचा सुद्धा आपण एक मागोवा घेणार आहोत.
ठीक आहे. अजून कोणत्या महत्त्वाच्या बातम्या आहेत?
अ, म्हाडाने एक नवीन संकल्पना काढली आहे की आता तुम्ही म्हाडाची घरं बुक माय होमवरती बघू शकतात व यामुळे तुमचा वेळही वाचेल.
बरं,
हार्ड न्यूज तर आपण ऐकतच असतो, पण सर्वांना दिलासा देणारी अशी बातमी, सर्वसामान्यांना गॅस सिलेंडर खूप महाग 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 होत होत चाललेत. मग त्यातच आता सतरा रुपयांनी ते घसरलेले आहेत L P G gas cylinder, जे सात महिन्यांपासून फक्त वाढत होते आणि ते आता ह्या महिन्यातली सर्वात मोठी घसरण मानली जाते. मुंबईत त्याची रक्कम सतराशे तेरा होती, जी आता सोळाशे नव्याण्णव झालेली आहे.
तो या महत्त्वाच्या बातम्या आहेत.
नक्कीच नक्कीच.
आता ह्यातली सगळ्यात मोठी बातमी तुम्हाला कोणती वाटते?
मला असं वाटतं की सर्वात मोठी बातमी यातली कुठली असेल तर गॅस सिलेंडरबाबत. आज जे आपल्या माता भगिनी आहेत, जे चूल चालवतात, आपल्याला जेवण देतात, ह्यांच्यासाठी महाराष्ट्र दिनाची मला वाटतं ती एक चांगली आनंदाची बातमी असू शकते.
हं. हं.
आणि शासनाकडे हीच मागणी असते की ती कमीत कमी दरात ही कशी आपल्या माता भगिनींना भेटत जाईल. आपल्याला माहिती आहे आमचे लाडके भाऊ शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री ह्या लाडक्या बहिणींसाठी अनेक योजनासुद्धा आणतात, तर त्या माध्यमातून ही एक चांगली बातमी असू शकते. त्याचबरोबर आज माझी मुलगी ही पाच वर्षाची आहे, त्या शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावणं ही एक चांगली हे एक चांगलं धोरण आहे.
हं. हो,
तर मला वाटतं जय महाराष्ट्र चॅनलनी ह्याच्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर तुमच्यासाठी जरी प्रेशर झालं तरी करू शकतो.
बरं.
अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मुंबई गोवा हायवेची आहे, मी कोकणवासी, किती त्रास आम्हाला सुद्धा होतो ते अजूनपर्यंत वर्षानुवर्ष ते आम्ही काढतोय, पण कुठेतरी ही कोंडी आता संपेल डिसेंबरपर्यंत झालं पाहिजे.
हं. हो, डिसेंबरपर्यंत होईल ना पूर्ण?
बहुतांश मानगाव ते पुढचा गोव्याचा पूर्ण पट्टा हा बहुतांश कंप्लीट झालेला आहे, नव्वद टक्के कंप्लीट झालेला आहे.
ओके. तर जमीन अधिग्रहण खूप आधी झालं होतं,
जमीन ॲक्विजिशन नाही झालं म्हणून ह्याचं हा सगळा गडबड झाला.
मध्ये काही पॅचेस होते.
पनवेलपासून ते इंदापूर मानगावपर्यंत हा जो स्ट्रेच आहे ते तोच स्ट्रेच फक्त बऱ्यापैकी बाकी आहे, बाकी पुढचा पट्टा कंप्लीट झालेला आहे. इनफॅक्ट आमचा महाड ते कशेडी हा जो बोगदा जो आहे हा बोगदासुद्धा बऱ्यापैकी कंप्लीट झालेला आहे.
ओके.
म्हणजे जो अंतर आम्हाला एक पाऊण तास लागायचा, एक तास लागायचा, तो आम्ही आता पंधरा मिनिटात गाठतो.
अच्छा अच्छा, मग ही बातमी आपण घेऊ शकतो.
तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे. येस, शंभर टक्के.
ओके. आणि काश्मीरचं देखील महत्त्वाच्या घडामोडी सुरू आहेत.
आणि नक्कीच मला असं वाटतं की जे आपण जे एक सूचना, I mean तुमची जे ज्या बातमी होती सायरन बाबतीत, तर मला वाटतं जेव्हा जेव्हा मोदी साहेब बोलतात तर तो सायरन इनाफ असतो <laughs> पाकिस्तानला आणि पूर्ण जगाला धडकी बनवण्यासाठी. तर एखादा सायरन लावून मला वाटतं पाकिस्तानला का होईल, ऑलरेडी त्यांच्या मनात धडकी आहे.
एक वेव्ह समिट देखील आजची महा मोठी घटना आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरची.
Correct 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 correct
एवढं मोठं जे व्यासपीठ आणले आणि स्वतः मोदी मुंबईत आहेत, संपूर्ण मंत्रिमंडळ सगळं आज तिकडेच राबतंय बी के सीमध्ये, तर ती म्हणजे एंटरटेनमेंट सेक्टरसाठी खूप मोठी बातमी आहे.
correct डेफिनेटली. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की महाराष्ट्रामध्ये फक्त उद्योजक नाही तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फिल्म इंडस्ट्रीला सुद्धा एक उद्योगाचा दर्जा दिलेला आहे.
हो हो
तर एम्प्लॉयमेंट म्हणजे आपण जर बघायला गेलो ह्या स्टुडिओमध्ये हा त्यातला एक भाग आहे प्रोडक्शन म्हणून. म्हणून प्रोडक्शनसाठी तुम्हाला वेव्हसाठी जसं कॉन जे एक प्लॅटफॉर्म जे मुंबईमध्ये मिळालेलं, मला वाटतं आपल्या सगळ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे.
प्लॅटफॉर्म मिळाला.
आणि ह्याच्यातूनच नवीन ज्या चालना भेटतील ते आपल्याला पुढच्या दोन तीन पाच दहा वर्षांनी त्याच्या
जसं दावोस आहे की आंतरराष्ट्रीय सगळ्या कंपन्या येतात, तसं हे महाराष्ट्रातलं मुंबईतलं हे दावोससारखंच entertainment फील्डमधलं हे असणार आहे.
exactly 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 exactly
तर ह्या बातम्या आपण आज ठेवूया.
yes
तुम्ही आता एम पी सी बीच्या हा तुमचं महत्त्वाची जबाबदारी आहे, खूप महत्त्वाची जबाबदारी यासाठी की आम्ही जो श्वास घेतो आम्हाला स्वच्छ हवा मिळण्याची एक नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी तुमच्याकडे.
correct.
तुम्ही आल्यानंतर तुम्ही काय केलं?
सर्वप्रथम जे मला पंकजनी जो प्रश्न विचारला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला महाराष्ट्र आणि प्रथमतः मुंबई, मी मुंबईकर आहे, प्रथमतः मुंबई एक अशा फेजवर आहे जिकडे डेव्हलपमेंट आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा पेस हा पाच दहा पटीने वाढलेला आहे. मग तो पेस वाढताना प्रदूषणाचं नियंत्रण कसं ठेवायचं हा सर्वात मोठा रोल आहे.
बांधकामं सुरू आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर सुरू आहे,
बांधकामं सुरू आहेत, म्हणजे तुमचे इन्फ्रास्ट्रक्चर, रोडची कामं, बिल्डिंगची कामं, ब्रिजेसची कामं, सिवरेजची कामं, एस टी पीची कामं, म्हणजे जिथे जिथे तुम्ही जाल तिकडे इन्फ्रास्ट्रक्चरची पुढच्या बेटरमेंटसाठी कामं सुरू आहेत. पण हा जो फेज आहे, जो पाच वर्षाचा जो फेज आहे, ह्याच्यामध्ये जे प्रदूषणाचं प्रमाण वाढतं ते डस्टमुळे वाढतं आणि जे हेवी मेकॅनिझम मशिनरी चालतं त्याच्यामुळे वाढतं. मग त्याच्यामध्ये नियंत्रण ठेवणं म्हणजे मी सगळ्यांना ते सांगतो की एक बॅलन्स, जी थिन लाईन असते ती क्रॉस नाही झाली पाहिजे, ज्याच्यामध्ये नागरिकांना सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे.
पण आपल्या शासनाच्याच प्रोजेक्टमध्ये सुद्धा देखील धूळ उडत असते.
म्हणून त्या तशा वेळेला आम्ही त्यांच्यावर ताशारे ओढतो, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. म्हणजे मग शासन असो किंवा मग प्रायव्हेट असो किंवा मग केंद्र शासन असो, नियम सगळ्यांना एकच आहेत.
त्या नियमाचं जे जे उल्लंघन करतील त्यांच्यावर कारवाई करणं आम्ही बंधनकारक आहोत आणि ती कारवाई होते सुद्धा, आपल्याला वेळोवेळी त्या सुद्धा माहिती असतील.
ओके,
तर हा जो एक बॅलन्स आहे प्रदूषणाचं नियंत्रण आणि त्याचबरोबर आपलं डेव्हलपमेंट, हा बॅलन्स टिकवून ठेवणं फार महत्त्वाचं.
बॅलन्स फार महत्वाचा आहे. महायु महायुती आहे, <laughs> तिथे तुम्हाला बॅलन्स सांभाळायला लागतो.
<laughs> एक्झॅक्टली, तिथेही बॅलन्स सांभाळायला लागतो,
तुमच्या कोकणामध्ये जोरदार चालू असतात बॅलन्स इम्बॅलन्स.
चालूच असतो. कुठे कुठे पालकमंत्री झेंडावंदन म्हणून सुरू असतो, आज झालं आज झालं, पण होत असतं, राजकारण आहे.
<laughs> हो, आज झालाच ना ते.
पण सगळे एका प्लॅटफॉर्मवर आले आहेत महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी. तो एक विजन सगळ्यांचा एक आहे. तो महाराष्ट्राचं विजन डेव्हलपमेंटचा पुढे घेऊन जाताना प्रदूषण पुढे नाही गेलं पाहिजे ह्याची दक्षता आम्ही घेतो.
बातम्यांमध्ये पण प्रदूषण असतं. तुम्ही आता न्यूज चॅनलमध्ये उभे आहात, न्यूज रूममध्ये उभे आहात, तर कुठलं तुम्हाला प्रदूषण दिसतं की अशा प्रकारच्या बातम्या जेव्हा तुम्ही बघता न्यूज चॅनलकडे तेव्हा तुम्हाला खरंच वाटतं अरे ही बातमी,
<laughs> सकाळी नऊ वाजता ध्वनी प्रदूषण जे होतं ह्याच्याने आपण सगळे कंटाळलेले आहोत.
<laughs>
जे ध्वनी प्रदूषण होतं आता त्याच्यावर सुद्धा आहे ना, शिंदे साहेब, I mean आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे की प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पोलीस ह्यांनी दोघांनी मिळून कारवाई करायची आहे.
मग त्याला नियंत्रण कसं करणार? हां, नोटीस दिलीत,
आता देव द्यावी लागेल, नाही <laughs> द्यावी लागेल नाही, पण महत्त्वाचा मुद्दा
कशाची वाट पाहता? नाही, ते प्रदूषण बरेच दिवस चालू आहे तुम्ही जर म्हणता तर, मग नोटीस का नाही दिली अजून?
आता देऊ नोटीस, देऊ नोटीस द्यावी लागेल. जेव्हा कधी त्यांचे डेसिबल वाढतील नोटीस देऊ आम्ही त्यांना.
कारवाई काय करणार? अच्छा <laughs>
एक लिमिटच्या बाहेर जेव्हा ते प्रदूषण करतील नोटीस शंभर टक्के.
अच्छा, म्हणजे अजून लिमिट क्रॉस त्यांनी केलेलं नाही असं म्हणणं आहे.
अजून सहनशीलता आमची चांगली आहे. हां, कोणा
पण तुम्ही सहनशीलता म्हणता, पण तिकडे कुणाल कामरासारखे जेव्हा बघतात तेव्हा सहनशीलता कुठे जाते मग?
मला असं वाटतं की असा जर कुठला जर व्यक्ती कोण येतो काय बोलतो त्याच्यावर प्रतिक्रिया देणं आपल्या चॅनलसाठी पण शोभत नाही.
बरं,
म्हणून आपण मला वाटतं की अशा व्यक्तीवर काय प्रतिक्रिया देणं चुकीचं आहे. तो आहे कुठेतरी लपून बसलाय, हिंमत असेल तर येईल मुंबईत.
<laughs> न्यूज चॅनलसाठी आज तुम्ही काय सांगाल? न्यूज रूममध्ये तुम्ही उभे आहात, तर आम्हा पत्रकारांसाठी तुम्ही जेव्हा बातम्या पाहता तर तुमच्या मनात काय विचारतात, खरं खरं सांगा.
जी, म्हणजे ऑनेस्ट आणि हां ऑन तर महत्त्वाचं म्हणजे अभ्यास.
ऑनेस्ट
म्हणजे याच्या अगोदर आपल्याशी जेव्हा कॅन्डिडेट चर्चा करत होतो की प्रत्येकाने आपल्या फील्डच्या माप बाबतीत अभ्यास तर असावाच, पण इतर फील्डमध्ये पण काय चाललं आहे, काय आज जगामध्ये एव्हरीथिंग is inter related. म्हणजे आज जेव्हा प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जेव्हा मी कारभार सांभाळला तेव्हा कळालं की हवा, पाणी, जमीन हे सगळं कनेक्टेड आहे, फक्त एका विषयावर बोलून चालणार नाही. म्हणून आपण प्रत्येक आपल्या फील्डमध्ये जर अभ्यासपूर्वक जर कुठली बातमी दिली नाही, कुठल्या ऐकण्यावर मी असं ऐकलंय म्हणून ही बातमी दिली ते न करता, मला वाटतं एक व्हेरिफिकेशन फार महत्त्वाचं आहे. म्हणून कुठे ना कुठे आज सोशल मीडिया का एवढं व्हायरल होतं, तुमचं इंस्टाग्राम असतील, फेसबुक असेल किंवा इतर जे प्लॅटफॉर्म असतील ते, ह्याच्यावर व्हेरिफिकेशन कितपत होतं बातम्यांचं, हा फॅक्ट चेक हे नो फार महत्त्वाचं आहे.
फॅक्ट चेक होणं आवश्यक आहे.
म्हणून त्याच्यामध्ये प्रोडक्शन हाऊसेस म्हणजे आपल्यासारखे जे माध्यम म्हणजे Jai Maharashtra ह्यांची फार मोठी जबाबदारी असते. म्हणजे जसं ताईंनी सांगितलं
हा हा संदेश इनपुटनी पुढे द्यायचा आहे रिपोर्टरना. त्यांचं सरळ म्हणणं आहे, ते जे अगदी साध्या सोप्या भाषेत मी सांगतो की पत्रकार फील्डवर अभ्यास न करता जातात, असा पाठीमागे चर्चा असते.
<laughs>
प्रश्न फक्त ऑफिसने दिलेला प्रश्न विचारतात, प्रश्न जर उत्तर आलं तर त्या उत्तराला प्रतिप्रश्न करण्याचा अभ्यास नसतो. सो पत्रकारांनी आपण सगळ्यांनी, अर्थात इनपुट म्हणा आउटपुटने देखील म्हणा, की आमच्यासाठी हा निश्चित हा चांगला सल्ला आहे.
नाही, डेफिनेट म्हणजे Because जेव्हा जेव्हा मी पत्रकारांशी चर्चा करतो ते एखादा मला प्रश्न विचारतात, पण मी जर त्यांना त्याच्यावरच काही व्ह्यूज विचारले तर त्यांच्याकडे उत्तर नसतं. म्हणजे ते कुठेतरी वाचतात आणि त्याच्यावर त्यांना प्रतिक्रिया पाहिजे असते.
बरं,
म्हणजे फक्त ते म्हणजे माझ्या फील्डबद्दल नाही तर राजकारण असेल, काही कुठल्याही फील्डबद्दल. आज आपण सगळे युवा पिढी आहोत, आपलं वाचन असलं पाहिजे आणि ते मोबाईलवर नाही.
नाही आम्ही बघत असतो ना, इन्स्टावर बघत असतो, रील्स बघत असतात.
हां, <laughs>
पिढी, युवा पिढी त्याच्याकडे वळली ना जास्ती.
Exactly, correct correct. तर मी तुम्हाला त्या दिवशी बोलत होतो की माझा फोनमध्ये माझ्या दिवसाचा स्क्रीन टाईम दीड ते दोन तास, that's it. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त नाही. बॅक एंड टीम आहे, ते मला इनपुट देत असतात काय महत्त्वाच्या बातम्या आहेत काय आहेत, पण माझा स्क्रीन टाईम तर मी वेळ नाही घालवत फोनवर. That is waste of time and energy. तर मला वाटतं की युवा पिढीला हा फार एक महत्त्वाचा रोल आहे. फोनवर जास्त वेळ घालून की ती कधी स्पॉन्डिलायटिस होईल कळणार नाही. म्हणून आपले जे रिपोर्टर आहेत, जसं आशुतोषजी म्हणाले की अभ्यास म्हणजे तुमच्या फील्डबद्दल तुम्ही जे आम्हाला जे प्रश्न विचारता तुम्हाला त्याच्यातून पाचपट अभ्यास पाहिजे आमच्यापेक्षा. Then you are also responsible citizen.
तेव्हा नक्की
Cause एक आज आपल्याकडे मीडिया म्हणजे एक एक फार महत्त्वाची रोल आपण निभावता. तर नक्कीच आपण जे नागरिकांना जे प्रश्न विचाराल किंवा नागरिकांना जे तुम्ही काही सूचना देता, तुम्ही अगोदर खात्री करून घ्या की हे शंभर टक्के खरी आहे की नाही.
नक्कीच. डिजिटल सेक्शनची आमची ही टीम आहे इकडे.
ओके,
डिजिटलला सुद्धा एक बातम्यांचं वेगळं स्वरूप आता बघायला मिळतं, म्हणजे टेलिव्हिजनपेक्षा कम्प्लिटली वेगळं स्वरूप आहे आणि इतक्या गोष्टी व्हायरल होतात आणि तिथे हे फॅक्ट चेकिंग वगैरे काही नसतं, पण ते लोकं बघतात.
hundred percent correct. <laughs> बघतात,
म्हणजे अशा अनेक घटना झाल्यात ना की टेलिव्हिजन न्यूज चॅनल आम्ही जे सांगतो त्यापेक्षा जास्ती विश्वास त्यांचा त्या व्हॉट्सअपवर आलेल्या बातम्या, ते रील्स आणि हे, आणि आता ए आयमुळे तर काही शक्य आहे.
करेक्ट, ट्रू, खरं आहे, खरं आहे.
तर त्यांना डिजिटलला तुम्ही काय सांगाल?
सेम म्हणजे आज डिजिटल माध्यम जसं आपण इथे बघतोय की मी विचारलं ते काय, तर तो डिजिटलवर सुरू आहे,
मी याच्यामध्ये एक ॲड करतो की महाराष्ट्रातले ह्या युवा नेतृत्व आहे, यांचा स्वतःचा एवढा अभ्यास आहे की महाराष्ट्रातले सगळे टॉपचे YouTuber, influencers, social media accounts यांना सगळी स्वतःकडे त्यांची स्वतःची माहिती आहे, डेटाबेस त्यांच्याकडे आहे.
डेटाबेस आहे माझ्याकडे.
आणि आता येत्या काळामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला ते जास्ती डिजिटल मीडियावर आणणार आहेत, पॉडकास्ट सुरू करणार आहेत, स्वतःही आपल्याला कधीच पॉडकास्टमध्ये दिसणार आहेत येत्या काळामध्ये, काही चांगले एक्सपर्ट आणणार आहेत, मग स्वतःचा स्टुडिओ करणार आहेत ते.
<laughs> काय
आणि आता तुम्ही आमचा स्टुडिओ बघताय, तुम्हाला निश्चित आयडिया येईल.
डेफिनेटली, नक्की नक्की नाही
पण डिजिटल मीडिया खूप पॉवरफुल होत आहे.
नाही म्हणून ह्याचा उपयोग आम्ही सुद्धा करणार आहोत. Because मी यायच्या अगोदर आमचं महामंडळ हे करतं काय जनतेला हेच माहिती नव्हतं.
हां,
म्हणून एक महत्त्वाचा विषय असा हाती घेतलेला आहे की जनरल पब्लिकची इंटरॅक्शन म्हणजे सिटीजनची डायलॉग. आता उद्या कोल्हापूरमध्ये मी आहे, कोल्हापूरमध्ये आयुक्तांसोबत बैठक केल्यानंतर तिकडचे नागरिक आहेत त्यांच्यासोबत सुद्धा एक चाय पे चर्चा आहे. म्हणजे
पण एअर क्वालिटी इंडेक्स कमी आणा, तो जो आहे ना, म्हणजे आता किती पंच्याहत्तर का सत्तर आहे, आज किती आहे <coughs> बघितलं नाही मी,
जी. आज आज I think ऐंशीच्या ह्याच्यामध्ये आहे.
तो आणखीन कमी व्हायला पाहिजे. मध्ये जो तीनशे झाला होता आणि स्वतः शिंदेसाहेब म्हणा किंवा सगळे तुमचे नेते मंडळी रस्त्यावर उतरून आणि आपण बघितले पाणी मारून आणि धुळीचे कण कमी करण्याचं, पण माणसाची आमची सगळ्यांची आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून की आमचा एअर क्वालिटी इंडेक्स पन्नासच्या खाली यावा.
शंभर टक्के शंभर टक्के बरोबर बरोबर. आशुतोषजी, साधा प्रश्न. आत्ता आपल्या इकडे मला वाटतं आपण किती पन्नास लोक उभे आहोत, तर प्रत्येकाकडे एक एक गाडी असेल, करेक्ट?
हो, जास्तीच.
नियरेस्ट मेट्रो स्टेशन असेल, नियरेस्ट पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल. किती लोक पब्लिक ट्रान्सपोर्टने आले असेल मला माहीत नाही, पण आपण जर स्वतःहून काही गोष्टींचा वापर करायला सुरुवात केला, आता शिंदे साहेबांनी जे कल्पना सुरू केलेली डीप क्लीन ड्राईव्ह, लोकांना वाटत होतं हे काय रस्ते धुत आहेत, पण आज मुंबईमध्ये सर्वात जास्त P M two point five आणि पी एम टेन हा कुठून जर जनरेट होतो, हा व्हेहिक्युलर ट्रॅफिकमुळे जनरेट होतो.
हम्म. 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 Okay.
As simple as that. आपल्याला कल्पना असेल की अगोदरच्या काळामध्ये साऊथ मुंबईचे सगळे रस्ते हे दररोज धुतले जायचे, तर तीच संकल्पना आहे.
हो.
अगोदर कारंजे होते, आपल्या सगळ्यांना माहिती असेल, तर the logic was that only, हे डस्ट सेटल करण्यासाठी आहे. हळूहळू ते कारंजे बंद झाले, मेंटेन नाही होत. तर व्हेहिक्युलर ट्रॅफिक मुंबईमध्ये आज ॲव्हरेज स्पीड मुंबईमध्ये किती आहे माहिती आहे का आपल्याला? ट्वेंटी किलोमीटर्स पर आवर ही मुंबईची ॲव्हरेज स्पीड आहे.
बापरे.
What is P M two point five? हे जे आपल्या एक्झॉस्टमधून जे फ्युम्स निघतात that is P M two point five. तर व्हेहिक्युलर ट्रॅफिकच एवढी वाढलेली आहे.
तुम्हाला मी सांगू, आमच्याकडची सगळ्यात जास्ती जनता ट्रॅव्हल करते ट्रेननी आणि ट्रेनपासून ऑफिसपर्यंत त्याला रिक्षाने येतात.
जी
या रिक्षा सगळ्यात जास्ती पोल्युटिंग आहेत, त्या रिक्षांवर कोणी कारवाई करत नाहीत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
एक हा एक प्रॉब्लेम. आणि दुसरा असं, हे रिक्षावाले जे भाडी नाकारतात ना, त्यामुळे आमच्यासारख्या लोकांना आमची गाडी काढावी लागते.
<laughs> मला असं वाटतं की आता आमचे मंत्री प्रताप सरनाईकजी हे त्यांच्या निगडीत ते आहे, हे शंभर टक्के शंभर टक्के.
त्यांच्याबरोबर आमचा निरोप पोचवा.
मला वाटतं आपल्या माध्यमातून निरोप ऑलरेडी पोचला असेल.
आणि ह्या रिक्षाच्या समस्येवर जर आम्ही केलं ना तर दिवसभर बुलेटिन निघतील, एवढ्या बातम्या निघतील, कारण शॉर्ट डिस्टन्स भाडी नाकारतात.
खरंय खरंय
ओला आणि उबेरसुद्धा आता भाडी नाकारायला लागलेली आहेत, तुमच्या जवळच्यासाठी येत नाहीत.
खरंय
तुम्ही संध्याकाळी नरिमन पॉईंटवरून तुम्ही जर विटीला यायला मागाल तर तुम्हाला ओला उबेर मिळणार नाही, तुम्हाला चर्चगेट स्टेशनच्या तिकडून तिथून मिळणार नाही, तुम्हाला दादर ईस्ट वेस्ट करायला मिळणार नाही.
खरंय. म्हणून त्याची आनंदाची बातमी अशी आहे की मला वाटतं सरनाईक साहेबांच्या माध्यमातून आपण शासनाच्याच कॅब्स आणण्याचा त्यांचा प्लॅन आहे.
असे अनेक स्पॉट आहेत. ओके ओके E cab.
म्हणजे government operated government operated जसं हां
अच्छा, इवन शासनाच्या सगळ्या गाड्या ई व्हेकल करायला सरकारचं प्लॅन आहे,
आता नवीन धोरण आलेलं आहे, पण ई व्हेकलसाठी आशुतोषजी प्रामाणिकपणे सांगतो, आपल्याला अजून फार काम करण्याची गरज आहे.
तेवढे चार्जिंग स्टेशन नाही आहेत.
कुठेतरी आपण कोळसा जाळतोय अजून पण.
स्मोक फ्री व्हायला पाहिजे आपल्याला,
तो जेव्हा आपण रिन्युएबल म्हणजे जैतापूरसारखा जेव्हा प्रकल्प सुरू होईल तेव्हा आपण ई व्हेकल अजून जास्त प्रमोट करू शकू.
नक्कीच
आज चंद्रपूरमध्ये आपण थर्मल पॉवर प्लांटमध्ये काय कोळसा जाळतोय ना शेवटी.
ते कमी व्हायला पाहिजे.
हां, म्हणजे तो एक पुन्हा बॅलन्स, everything is about balance.
नक्की नक्की करूया करूया. सिद्धेशजी, तुम्ही इथे आमच्यासोबत आलात, गप्पा मारल्यात, आमच्या आनंदात सहभागी झालात, मनापासून आभार.
खूप खूप धन्यवाद आशुतोषजी, खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
बातम्यांचा ओघ आपण असाच पाहत राहतोय. पुन्हा जाऊया आपण स्टुडिओमध्ये आमच्या अँकरकडे.
तर आपण पाहतोय दिलखुलास बातचीत झालेली आहे, दिलखुलास चर्चा सिद्धेश कदम यांनी आमच्या टीमशी केलेली आहे.